आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांच्या माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी आशिगड आणि तुम्ही बघत आहात आशिगड यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मी जो काय डहाणू या ठिकाणी प्रकल्प ऑफिसवरती DYFI आणि SFI या दोन्ही मिळून संघटनाचे वतीने डहाणू या ठिकाणी प्रकल्प ऑफिसवर धडक मोर्चा काढलेला होता आणि त्या ठिकाणी कोणकोणते विषय मांडले आणि मोर्चा कसा पार पाडला तो या आजच्या या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. चला, व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
इन्कलाब जिंदाबाद.
SFI करे पुकार.
इन्कलाब जिंदाबाद.
SFI करे पुकार.
इन्कलाब जिंदाबाद.
सर्वांना शिक्षण, सर्वांना रोजगार मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
सर्वांना शिक्षण, सर्वांना रोजगार मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
मागेल त्याला वसतिगृहात सुविधा दिलीच पाहिजे.
दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे.
मागेल त्याला वसतिगृहात ॲडमिशन दिलेच पाहिजे.
दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे.
DYFI करे पुकार.
इन्कलाब जिंदाबाद.
DYFI करे पुकार.
इन्कलाब जिंदाबाद. हल्ला बोल.
डंडा लेके हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
डंडा लेके हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
रोजगार आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या.
हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
एक किताब लेके हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे इस शासन पे हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे झूठे शासन पे हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे केंद्र शासन पे हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे राज्य सरकार पे हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
DYFI करे पुकार.
नहीं चलेगी.
ये आंबेडकर के देश में झूठे वादे नहीं चलेंगे.
नहीं चलेंगे, नहीं चलेंगे.
ये आंबेडकर के देश में झूठे सरकार की झूठे खोके नहीं चलेंगे.
नहीं चलेंगे, नहीं चलेंगे.
जोर जोर से हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
जोर जोर से हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
बोल मेरे युग का हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
बोल मेरे युग का हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
देश की छात्रा बोले हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
DYFI करे पुकार.
इन्कलाब जिंदाबाद.
DYFI करे पुकार.
इन्कलाब जिंदाबाद.
सबको शिक्षा, सबको काम देना होगा.
देना होगा, देना होगा.
अरे मोदी तेरे इंकलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
इंकलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
देश का युवा करे पुकार.
इन्कलाब जिंदाबाद.
देश का युवा करे पुकार.
इन्कलाब जिंदाबाद.
देश का किसान करे पुकार.
इन्कलाब जिंदाबाद.
देश का मजदूर करे पुकार.
इन्कलाब जिंदाबाद.
देश की छात्रा करे पुकार, अरे देश की महिला करे पुकार,
इन्कलाब जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद.
देश की महिला करे पुकार, आवाज.
इन्कलाब जिंदाबाद. वसतिगृहात प्रवेश मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
वसतिगृह आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
वसतिगृह आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
रोजगार आमच्या
रोजगार आमच्या हक्काचा. रोजगार आमच्या हक्काचा.
मागेल त्याला वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळालंच पाहिजे. मागेल त्याला वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळालंच पाहिजे. वसतिगृह आमच्या हक्काचे. वसतिगृह आमच्या हक्काचे.
पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
वसतिगृहात चांगल्या सोयी सुविधा झाल्याच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
वसतिगृहात चांगल्या सोयी सुविधा केल्याच पाहिजे.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
DYFI जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
DYFI करे पुकार.
इन्कलाब जिंदाबाद.
SFI करे पुकार.
काम करो, काम करो.
काम तो तुमको करना होगा.
करना होगा, करना होगा.
स्वातंत्र्य, लोकशाही, समाजवाद जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
स्वातंत्र्य, लोकशाही, समाजवाद जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
वसतिगृह आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
वसतिगृह आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
एकलव्याच्या शाळेमध्ये
SFI करे पुकार.
इन्कलाब जिंदाबाद.
सर्वांना शिक्षण, सर्वांना रोजगार मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
विद्यार्थ्यांना
टक्के खर्च झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मागेल त्याला वसतिगृह मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
मागेल त्याला वसतिगृह मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
वसतिगृहाची सोयी सुविधा निर्माण केल्याच पाहिजे.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
मागेल त्याला वसतिगृह मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
केली पाहिजे, कारण जर पाणी मिळालं नाही तर आम्ही पुढची लढाई कशी काय लढणार? म्हणून विनंती आहे की पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. हे प्रकल्प अधिकाऱ्यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो,
हॅलो, हॅलो, हॅलो.
मी आता सूचना केल्याप्रमाणे जे विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी या ठिकाणी आलेलो आहोत, प्रकल्प अधिकाऱ्यांचे जेवढे अधिकारी आहेत त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की सर्वात प्रथम या विद्यार्थ्यांना पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. जर काही घडल्यास तुम्ही स्वतः जबाबदार राहणार. आणि मित्रांनो, आपण आपल्या न्याय हक्कासाठी आलेलो आहोत. जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे कार्यालय आपल्याला सोडायचं नाही. बरोबर की नाही? बरोबर ना? आणि म्हणून तुम्ही आम्हाला हलक्यात घेऊ नका की थोडीशी संख्या आलेली आहे, कुणीतरी सफेद झेंडेवाला दिसतात, येतील, ओरडतील ना निघून जातील. ही भूल करू नका. अधिकाऱ्यांना चांगलंच माहित आहे SFI काय आहे, DYFI काय आहे. कारण आमचा नाराच आहे स्वतंत्र लोकशाही समाजवादाचा आणि इन्कलाब जिंदाबादचा. मित्रांनो, आज आपण संपूर्ण देशभरामध्ये बघतोय शिक्षणाची काय अवस्था करून ठेवलेला आहे. मित्रांनो, उच्च शिक्षण घेण्यासाठी जेव्हा आपण वसतिगृहामध्ये ऍडमिशन घ्यायला जातो, हे साधं आपल्याला वसतिगृहामध्ये ऍडमिशन देत नाही. आम्ही शिक्षण घ्यायचं कसं? तुमची क्षमता आहे 125ची. अरे आमचं म्हणणं आहे, ज्याला गरज आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्याला वसतिगृहामध्ये ऍडमिशन दिलं पाहिजे आणि हे तुम्हाला करायला लागणार आहे. मित्रांनो, आपण बघतो आज आश्रमशाळेमधली काय अवस्था झालेली आहे. आश्रमशाळेमध्ये शिक्षकांची वानवा झालेली आहे आणि यांच्याकडे गेल्याच्या नंतर हे बोलतात की आम्ही कंपनीला टेंडर देऊन टाकलेला आहे. अहो, तुमचं काम आहे प्रत्येक आश्रमशाळेमध्ये, प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकांची निर्मिती केली पाहिजे. मित्रांनो, आपण इंग्लिशचा धडा घेण्यासाठी नामांकित शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना पाठवतो बाहेरच्या जिल्ह्यामध्ये, परंतु केंद्र सरकारने योजना काढलेली आहे एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल म्हणून. त्या ठिकाणी पहिली ते पाचवीचा वर्ग हे राज्य सरकार चालवत असतंय आणि सहावी ते 12वीचा वर्ग हे केंद्र सरकार चालवत असतंय. आपल्याला माहित असलं पाहिजे की पहिली ते पाचवीचा वर्ग जे कांबळगावची जी एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल आहे त्या ठिकाणी अद्याप या लोकांनी चालू केलेलं नाही. 2018-19चा GR आहे. GR काय म्हणतोय की तात्काळ त्या ठिकाणी तुम्ही शाळा चालू केली पाहिजे, परंतु आतापर्यंत हे लोकांनी केलेलं नाही. हे दुर्दैव आहे आपलं. मित्रांनो, त्याचबरोबर आश्रम शाळेमधले बरेचसे प्रश्न आणखी प्रलंबित आहेत, हे त्यांनी तात्काळ सोडवलं पाहिजे. मित्रांनो, त्याचबरोबर आपण बघतोय आपल्या भरपूर असे तरुण विद्यार्थी आहेत, तरुण युवक आहेत. ते युवकांसाठी जे 12,500 नोकऱ्या ज्या राज्य सरकारने खालसा केलेल्या होत्या, ज्या आदिवासींच्या नोकऱ्या होत्या, त्याच्यावर बिगर आदिवासींनी जे जातीचे दाखले काढून त्या नोकऱ्या आपल्या हडप केलेल्या होत्या, त्या नोकऱ्या खाली करून सुद्धा हे लोकांनी, हे जे जाड कातडीचे जे सरकार बसलेलं आहे किंवा कर्मचारी आहेत, यांनी कुठली नोकर भरती केलेली नाही मित्रांनो. ते लवकरात लवकर ज्या 12,500 नोकऱ्या आमच्या आहेत त्या तुम्ही तात्काळ भरण्यात आल्या पाहिजे. मित्रांनो, असा असंख्य प्रश्न आहे. आज आपल्या तरुणांकडे गाड्या आहेत, मोटरसायकल आहे, परंतु लायसन काढताना दिसत नाही. ज्या वेळेस कुठला अपघात होतो, अपघात झाल्याच्या नंतरला त्या तरुणाला सर्वात प्रथम त्याच्या लायसनचा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून आपला प्रश्न आहे का प्रत्येक गावपाड्यामध्ये त्यांचं केंद्र उभारलं पाहिजे, त्या ठिकाणी लायसनचं केंद्र उभारून तिथल्या तरुणांना लायसन्स दिलं पाहिजे. दुसरा जो प्रश्न आहे त्याच्यामधला की जे बाहेर स्रोताद्वारे जे शिक्षक भरले जातात ते बंद केले पाहिजे, अन्यथा संपूर्ण आज आपण या प्रकल्पामध्येच केलेलं आहे आंदोलन, परंतु येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जे DYFI असेल, SFI असेल, DYFIच्या झेंड्याखाली संपूर्ण इथले अधिकारी आहेत यांना बाहेर सुद्धा निघू देणार नाही, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो. असे जे आपले प्रश्न आहेत ते प्रश्न जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत आपण या ठिकाणावरून उठणार नाही, हे आपण निर्धार करायचा आहे आणि त्या निर्धाराने आपण या ठिकाणी आलेलो आहोत मित्रांनो. आपण प्रकल्प अधिकाऱ्यांना जवळपास 18 तारखेला निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन देऊन त्यांना आपण त्या दिवशी सांगितलेलं होतं की चर्चा करायला आम्हाला वेळ नाही, आम्हाला डायरेक्ट रिझल्ट पाहिजे. तुम्ही किती आतापर्यंत शिक्षक भरले, कुठले काय अडचण आहे ती सोडवली पाहिजे, नाहीतर नुसतंच आम्ही या ठिकाणी मोगम चर्चा करणार नाही. आणि म्हणून आमची ती विनंती आहे. मी पहिली सूचना केलेली होती, आतापर्यंत पाण्याची व्यवस्था झालेली नाही साहेब. मुलांना चक्कर येईल, चक्कर आल्याच्या नंतर त्याला तुम्ही जबाबदार येणार आहे आणि ही सूचना लक्षात घेतली पाहिजे. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, SFI जिंदाबाद.